आजच्या डिजिटल जगामध्ये मोबाईलच्या अतिवापरामुळे बिघडलेले नातेसंबंध आणि त्याचा आपल्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम हे आपण जाणतोच. दैनंदिन आरोग्य दिनचर्या ही प्रत्येकालाच आदर्श हवी असं वाटतं, कारण की आपला दिवस चांगला जाण्यासाठी प्रत्येकजण धडपडत असतो. सकाळी लवकर उठायचं आहे, व्यायाम करायचा आहे, वाचन करायचं आहे, पण सकाळी झोपेतून उठता क्षणी हातात येतो तो म्हणजे मोबाईल आणि जो काही संकल्प केला होता आपण तो बाजूलाच राहून जातो. मग आदर्श दिनचर्येचं काय? तुमचंही असंच होतं का? तुम्ही सर्व गोष्टींचं नियोजन करता, एक आदर्श दिनचर्या बनवता, पण ती फॉलो करू शकत नाही. कधी झोप उशिरा लागते, त्यामुळे सकाळी वेळेवर उठणं होत नाही. कधी मोबाईलमुळे वेळ जातो, तर काही वेळा खूप कंटाळा येतो, काहीच करायची इच्छा होत नाही. मग असं का होतं? आजपासून मात्र असं होणार नाही, कारण या व्हिडिओमार्फत आपण असं काही जाणून घेणार आहोत जे आदर्श दिनचर्येच्या ज्या काही 10 सोप्या गोष्टी आहेत, प्रभावी स्टेप्स आहेत, त्या तुमच्या आयुष्याला शिस्त, ऊर्जा आणि यशाच्या दिशेने घेऊन जातील. सर्वात प्रथम ठराविक वेळी उठणं, ठराविक वेळी झोपणं हे आपल्याला अवलंबलं पाहिजे. आजच्या धावपळीच्या जगात आपली झोपण्याची आणि उठण्याची वेळ आपण ठरवत नाही, ती ठरते ती आपल्या मोबाईलच्या स्क्रोलिंगवर, OTTच्या सिरीजवर आणि सोशल मीडियाच्या नोटिफिकेशनवर. यशस्वी लोक मात्र सोशल मीडियावर आपली अमूल्य वेळ वाया घालत नाही. या लोकांचं एक गुपित आहे, ते ठराविक वेळी झोपतात आणि ठराविक वेळेतच उठतात, कारण त्यांना झोपेचं महत्त्व माहीत असतं. आरोग्यासाठी झोप खूप महत्त्वाची असते. ठराविक वेळी झोपणं हे देखील का गरजेचं आहे ते पाहूया. रात्री 10 ते सकाळी 5 हा काळ आपल्या मेंदूसाठी रिफ्रेश होण्याचा नैसर्गिक काळ असतो. या वेळेत आपल्या मेंदू नवीन काही माहिती नीट साठवतो, स्मरणशक्ती आपली वाढवतो आणि तणाव कमी करतो. झोप म्हणजे मोबाईलच्या चार्जिंगसारखी असते. पहा, मोबाईल वेळेवर चार्ज केला तर तो दिवसभर व्यवस्थित चालतो, उशीर केला तर बॅटरी ड्रेन होते आणि आपली मात्र चिडचिड होते. झोपेच्या ठराविक वेळेत मेलाटोनिन झोपेसाठी, ग्रोथ हार्मोन शरीरवाढीसाठी आणि कॉर्टिसोल तणाव नियंत्रण या हार्मोन्सचा नैसर्गिक स्राव होतो. त्यामुळे ठराविक वेळेत झोपावे हेच योग्य. ठराविक वेळी उठण्याचे देखील बरेचसे फायदे असतात. ते म्हणजे सकाळी 5 ते 8 या वेळेला हवा स्वच्छ, मन शांत आणि वातावरण सकारात्मक असतं. यावेळी अभ्यास, ध्यान, योजना किंवा वाचन इत्यादी कामांसाठी डोकं शांत असतं. सकाळी लवकर उठणाऱ्यांना दिवस भरपूर वेळ मिळते, उशिरा उठणाऱ्यांचा दिवस लवकर संपतो. रॉबिन शर्मा नावाचे लेखक म्हणतात, पहा, पहाटे लवकर उठणं म्हणजे जगाच्या स्पर्धेत एक पाऊल पुढे असणं आहे.
पुढचा मुद्दा म्हणजे सकाळचा पहिला तास हा डिजिटल फास्टिंग असतो. सकाळचा पहिला तास मोबाईलशिवाय गेला तर दिवसभर मन शांत आणि नियंत्रित राहतं. आपण मात्र झोपेतून जागे होतो आणि लगेच पहिलं काय करतो ते म्हणजे मोबाईल उचलतो. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, मेल्स इत्यादींचे नोटिफिकेशन चेक करतो. आपली सकाळ इतरांच्या जगाने भरलेली असते. आपल्या स्वतःसाठी आपल्याला त्यात वेळही नसतो. आपल्या जगाने ती कधीच भरत नाही. हे टाळण्यासाठी आपल्या मनाला एक छोटीशी सवय लावा, ती म्हणजे डिजिटल फास्टिंग. म्हणजे सकाळचा पहिला तास हा पूर्णपणे mobile, TV, laptop, social media किंवा कोणतीही स्क्रीन न वापरता. डिजिटल फास्टिंग म्हणजे नक्की काय करावं असा प्रश्नही पडला असेल तर मग जाणून घेऊया. सकाळची वेळ आपल्या विचारशक्तीसाठी सर्वोत्तम असते, पण जर आपण ती वेळ इतरांच्या स्टेटस, मेल्स चेक करण्यात घालवली तर मन मात्र गोंधळून जातं. स्क्रोल करताना डोपामिन वाढतं, पण नंतर मन बेचैनही होतं. डिजिटल फास्टिंगमुळे आपण नैसर्गिक शांततेत दिवस सुरू करू शकतो. सकाळी मोबाईल पाहणाऱ्यांचं लक्ष दिवसभर भटकत असतं, तर डिजिटल फास्टिंग करणाऱ्यांचं लक्ष कामात अधिक टिकून राहतं. पहिल्या 30 मिनिटात तुम्ही जे मेंदूत भरता तेच तुमच्या दिवसभराच्या मूडचं मूळ कारण बनतं बरं का. डिजिटल फास्टिंग नेमकं कसं करायचं हाही प्रश्न पडला असेल तर मग जाणून घेऊया. पहिला 1 तास मोबाईल फ्लाईट मोडवर ठेवायचं. त्याऐवजी 5 मिनिटे ध्यान करा, 5 मिनिटे आभार व्यक्त करा, 15 मिनिटे वाचन करा, 10 मिनिटे व्यायामासाठी द्या. दिवसभराच्या 3 ते 5 महत्त्वाच्या गोष्टींची यादी बनवा. यामुळे नेमका काय फायदा होईल? दिवसभराचा फोकस वाढतो, चिडचिड कमी होते, इतरांच्या जगापेक्षा स्वतःच्या आयुष्यावर नियंत्रण येतं आणि मानसिक शांतता मिळते. सकाळचा पहिला तास मोबाईलसाठी नाही तर स्वतःसाठी द्या, मग तो लोक तुमच्यासाठी वेळ नक्कीच देतील. पुढचं म्हणजे दररोज 10 मिनिटं ध्यान, व्यायाम, प्राणायाम इतर गोष्टींसाठी नक्कीच द्या. तो म्हणजे स्वतःसाठी वेळ. बाहेरच्या जगावर नियंत्रण हवंय तर आधी स्वतःच्या मनावर देखील नियंत्रण मिळवता आलं पाहिजे. आज प्रत्येकजण फक्त पळतच आहे, कुठे पोहोचायचं आहे हे माहीत नसताना देखील. या धावपळीत मन थांबत नाही, विचारही थांबत नाहीत आणि त्यामुळे चिंता, स्ट्रेस, चिडचिड मात्र वाढलेली आहे. यावर उपाय आहे बरं का. फक्त दररोज 10 मिनिटं ध्यान किंवा प्राणायाम करणे. हे ऐकायला साधं वाटतं, पण हेच मनाचा ब्रेक आणि शरीराचं रिसेट बटन आहे. ध्यान म्हणजे काय? ध्यान म्हणजे फक्त डोळे मिटून बसणं नाही बरं का. ध्यान म्हणजे आपल्या आतल्या शांततेशी जोडणं, आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करणं, आपल्या विचारांना निरीक्षण म्हणून पाहणं. प्राणायाम म्हणजे काय? प्राण म्हणजे जीवशक्ती, आयाम म्हणजे नियंत्रण. श्वासावर नियंत्रण ठेवून शरीरात सकारात्मक ऊर्जा आणि स्थैर्य निर्माण करणं म्हणजेच प्राणायाम.
10 मिनिटांचं मोठं फायदेशीर गणित कसं बनवायचं, कसं जाणायचं? तणाव 70% घटतो. श्वासावर लक्ष केंद्रित केल्याने मेंदूतील कॉर्टिसोल तणाव हार्मोन कमी होतो. एकाग्रता दुप्पट वाढते. प्राणायामामुळे ऑक्सिजनचा पुरवठा मेंदूपर्यंत जास्त होतो, त्यामुळे एकाग्रता वाढते. भावनिक स्थैर्य मिळतं. मन शांत झालं की राग, मत्सर, चिंता ही आपोआपच कमी होते. पहा, सचिन तेंडुलकर, विराट कोहली, दीपिका पदुकोण आणि अक्षय कुमार असे वेगवेगळे कलाकार, हे सगळे सेलिब्रिटीज दररोज प्राणायाम किंवा ध्यान करत असल्याचं कबूल करतात बरं का. त्यामुळेच त्यांचं शरीर फिट आणि मन हे संतुलित राहतं आणि आपण मात्र त्यांच्याकडे पाहून आकर्षित होतो. स्वामी विवेकानंद म्हणतात, मनावर नियंत्रण म्हणजे संपूर्ण आयुष्यावर नियंत्रण. जो स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवू शकला तो संपूर्ण जग जिंकू शकला, हे देखील नक्कीच. हे प्रत्येकाला जाणतो आपण, पण आपण आपल्या स्वतःच्या मनावर नियंत्रण कंट्रोल करू शकतो का, हे आपण स्वतःच आपण ठरवलं पाहिजे. आपल्या मनाचं कंट्रोल जर आपल्या स्वतःच्या हातात असेल तर इतर आपण जगासाठी आपल्याला कोणीही हरू शकत नाही. आपलं मन आपल्या नियंत्रणात असेल तर आपण आपल्या आयुष्याचं, आपल्या दिनचर्येचं नियोजन हे उत्तमरित्या करू शकतो. आपली दिनचर्या ही उत्तमरित्या घालू शकतो. प्रत्येकालाच दिनचर्या ही योग्य रीतीने जावी असं वाटत असतं. त्यासाठी रात्रीची शांत झोप देखील तितकीच गरजेची आणि पुरेशी आहे, याचा विचार करणं प्रत्येकाला जमलं पाहिजे. त्यासाठी दररोज 3 मिनिटं शारीरिक हालचाल देखील करायला हवी. आज तंत्रज्ञानाने आपल्याला खूप काही दिलं आहे, पण शारीरिक हालचाल मात्र हिरावून घेतली आहे. बाजारात जायची गरज नाही, ऑनलाईन ऑर्डर केली की जे हवं ते घरपोच मिळतं. ऑफिसला नाही गेलं तरी घरातून काम करणं देखील शक्य आहे. समोरासमोर संवाद नाही, स्क्रीनवर भेटीगाठी होतात आणि त्यामुळे आपण एकाच जागी बसून आयुष्य जगायला लागलो आहे. याचा परिणाम म्हणजे वाढलेलं वजन, कमी झालेली ऊर्जा, चिडचिड, थकवा आणि आजारपण या सर्व सर्व शारीरिक व्याधी, मानसिक व्याधी आपल्याला जडल्यात. यावर उपाय आहे बरं का. दररोज किमान 30 मिनिटं शारीरिक हालचाल करणं. यासाठी मोठी जिम, महागडे शूज किंवा महागडे इक्विपमेंट आवश्यक नाहीत. फक्त संपूर्ण शरीराची हालचाल होणे आवश्यक असते. फक्त 30 मिनिटे का, यामुळे काय फरक पडतो बरं, हे देखील आपण जाणून घेऊयात. हृदयासाठी हा रामबाण उपाय आहे. नियमित हालचालींमुळे रक्तभिसरण हे सुरळीत होतं. हार्ट अटॅकचा धोका मात्र कमी होतो. वजन आणि चरबी ही नियंत्रणात राहते. प्रत्येक मिनिटाला आपलं शरीर कॅलोरीज खर्च करतं. चालणं, सायकल चालवणं, नाचणं किंवा अगदी झाडू पोछा करणं या सर्व कामांमध्ये शारीरिक हालचाल होते. महिलांमध्ये बऱ्याचदा ह्या हालचाली सुरूच असतात. मेंदू ताजातवाना होतो. व्यायामामुळे एंडॉर्फिन्स नावाचे हॅपी हार्मोन्स तयार होतात. त्यामुळे मन प्रसन्न राहते, आत्मविश्वास वाढतो आणि नैराश्य दूर होते. ऊर्जा मिळते, झोप सुधारते. शारीरिक हालचाल केल्याने शरीर देखील थकते आणि गाढ झोप लागते. डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणतात पहा, ज्यांचं शरीर थांबतं त्यांचं आयुष्य थांबायला लागतं. पुढचं म्हणजे हेल्दी नाश्ता. बऱ्याचदा धावपळीत आपण सकाळचा नाश्ता घेणंच विसरतो, कारण सकाळचा आहार म्हणजे दिवसभराचं आपल्यासाठी लागणारे इंधन आहे आणि आपण तेच विसरतो. आपण गाडी चालवताना इंधन न टाकता निघतो का? नाही ना. मग दिवसाची सुरुवात उपाशीपोटी का करावी? हेल्दी नाश्ता म्हणजे केवळ पोट भरणं नाही, तो आपल्या शरीराला, मेंदूला आणि मनाला दिवसभरासाठी ऊर्जा देणारा पहिला डोस असतो. हेल्दी नाश्ता घेण्याचे अनेक फायदे आहेत. ते म्हणजे ऊर्जा मिळते, आळस कमी होतो. सकाळी उठल्यावर तब्बल 8 ते 10 तास उपवास झालेला असतो, शरीर हे रिकामं झालेलं असतं. नाश्ता केल्याने शरीराला ग्लुकोज मिळतं आणि ऊर्जा निर्माण होते, जी दिवसभर आपल्याला जाणवते. मेंदू सतर्क राहतो. सकाळी योग्य प्रमाणात कार्बोहायड्रेट आणि प्रोटीन मिळालं तर कॉन्सन्ट्रेशन आणि निर्णय घेण्याची क्षमता देखील वाढते. आपल्या भुकेवर नियंत्रण. जो सकाळी हेल्दी नाश्ता करतो त्याला दिवसभर जंक फूड खायची गरजच भासत नाही. हेल्दी नाश्त्याचे आदर्श पर्याय देखील कोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे मूग डाळीची पोळी. मूग ही शरीराला खूप पौष्टिक असते. अंड्याचं आमलेट, उपमा, पोहे, थालीपीठ, इडली सांबार, सफरचंद, पपई, संत्री, भिजवलेले बदाम, चणे, अक्रोड, शेंगदाणे, कोमट पाणी, लिंबू, नारळ पाणी इत्यादी पौष्टिक पदार्थ आपण जाणतो, पण त्याचा उपयोग मात्र खूप कमी करतो. त्याचा वापर आत्तापासूनच सुरू करा. सकाळचा नाश्ता करताना नेमकं काय लक्षात ठेवावं? मसालेदार तेलकट पदार्थ, सकाळी जड अन्न शरीराला झेपत नाही. फक्त चहा नको, कॉफी नको, यामध्ये पोषक मूल्य नाही आणि ॲसिडिटी देखील वाढते. तसेच साखरयुक्त पदार्थ, ब्रेड इत्यादी पदार्थ टाळा, कारण यामधून फक्त कॅलरीज मिळतात, पोषण नाही. रणबीर कपूर इत्यादी अनेक अभिनेते आपल्या एका इंटरव्ह्यूमध्ये देखील ते म्हणतात की मी दिवसाची सुरुवात ओट्स, अंड आणि फळांनी करतो, कारण त्याशिवाय माझं शरीर शूटिंगला तयार राहत नाही. असे हे कलाकार देखील आपलं रुटीन पाळतात, म्हणून तर ते एवढे एनर्जीफुल राहतात. सकाळचा नाश्ता नसेल तर तुमचं शरीर उपाशी लढत नाही आणि हरतं. त्यामुळे न चुकता सकाळचा नाश्ता हा आवश्यक घेत चला. टू do list बनवा, कारण नियोजनाशिवाय यशाची दिशा ही कधीच मिळत नाही. त्याच्यामुळे नियोजनबद्ध राहा. मनात विचार ठेवण्यापेक्षा कागदावर लिहा, यश जवळ येईल. त्यासाठी प्रयत्न करा. दिवसभर बऱ्याच गोष्टी करायच्या असतात, पण काही ना काही चुकतंच, विसरलं जातं, पुढे ढकललं जातं आणि शेवटी असं वाटतं आज काहीच केलं नाही, दिवस विनाकारण बोर गेला.
यावर उपाय काय? टू do list तयार करणे. ही लिस्ट म्हणजे तुमच्या दिवसभराच्या कामाचा रोडमॅप आहे. यशस्वी लोक याच लिस्टने दिवसाची सुरुवात करतात आणि याच लिस्टवर सही करत दिवस संपवतात. डायरी म्हणतात त्याला. टू do list का आवश्यक आहे? मेंदूतील गोंधळ कमी होतो. दिवसभर काय करायचं, कधी काय करायचं, किती वेळ लागेल हे सगळं पक्कं झालं की मग मन मात्र मोकळं राहतं. यामुळे मन गोंधळून जात नाही. प्राथमिकता स्पष्ट होते. महत्त्वाचं काय तर लगेच काय, थांबू शकणारं काय हे समजतं. इम्पॉर्टंट आणि अर्जंट यामधला फरकही करणं ही यशाची गुरुकिल्ली आहे. काम पूर्ण झाल्यावर आत्मविश्वास देखील वाढतो. जेव्हा तुम्ही लिस्टमधून एक एक काम पूर्ण करता तेव्हा आत्मतृप्ती आणि विजयाची भावना निर्माण होते. जो स्वतःच्या जीवनाचं किंवा दिनचर्येचं नियोजन करू शकतो आणि त्या पद्धतीने वागतो त्याला जीवनामध्ये कधीही हारता येत नाही. अशा व्यक्ती जीवनामध्ये पुढे जातात आणि जीवनाची दिनचर्या ही साकार करतात. त्यासाठी दिनचर्येसाठी लागणारं नियोजनबद्ध लिस्ट तयार करणं हे देखील गरजेचं आहे. आपल्याला उद्याच्या दिवसाची सुरुवात करण्याआधी त्याचं नियोजन हे आदल्या रात्रीच करणं आवश्यक असतं. आपण उद्या काय करायचं हे न ठरवता झोपतं आणि मग दिवसाचा येणारा, दिनचर्येचा येणारा लोड हा आपल्याला झेपत नाही आणि मग आपण नियोजनबद्ध न राहता कोणत्या कामाला महत्त्व द्यायचं हे देखील आपल्याला लक्षात येत नाही. Do to list ही कशी कराल हे देखील पाहूया. स्मार्ट पद्धत वापरा. यस ठराविक, एम मेजॉरिटी मोजता येईल अशी, साध्य करण्याजोगी, उपयुक्त, वेळेत पूर्ण होणारी अशा चार पद्धतीची लिस्ट तयार करा. इन्फोसिसने नारायण मूर्ती, एलोन मस्क आणि IITचे टॉपर्स हे सगळे लोक टू do list आणि वेळेच्या काटेकोर नियोजनावरती विश्वास ठेवतात बरं का. टू do list म्हणजे तात्काळ कृतीचा आरसा आहे. तो दिवसभर सोबत ठेवा आणि बघा काळ कसा हातात येतो ते. जेव्हा काय काम कागदावर उतरवलं जातं, लक्ष ठरवा, योजना आखा आणि एक एक पाऊल पुढे टाकत चला. दिवस बदलतात, मग आयुष्य देखील बदलतं. कामं मार्गी लागतात. सोशल मीडियासाठी वेळापत्रक ठरवा, कारण स्क्रीनवर वेळ घालवला तर स्वप्न ही पडद्यामागेच राहतात. तुम्ही सोशल मीडियावर कंट्रोल ठेवला नाही तर ते तुमचं आयुष्यच कंट्रोल करतं. फक्त 5 मिनिटांसाठी इंस्टाग्राम चालू करतो आणि लक्षात येतं की तेव्हा अर्धा तास, एक तास निघून गेलेला असतो. स्क्रोलिंग केल्याने काही सेकंदांचं समाधान मिळतं, पण ते तुमचा फोकस, वेळ आणि मनशांती सर्व काही हिरावून घेतं. या सवयींवर उपाय म्हणजे सोशल मीडियासाठी वेळापत्रक बनवा. हो, सोशल मीडिया he to do लिस्टमध्ये स्थान असायला हवं, पण ठराविक वेळेसाठीच. सोशल मीडियाचं व्यसन का घातक आहे ते जाणून घेऊयात. टाइमपास नाही, टाईम लॉस आहे. प्रत्येक भारतीय सरासरी दररोज 2 ते 3 तास सोशल मीडियावर घालवतो. ही वेळ शिकण्यात, व्यायामात, उत्पन्न वाढवण्यात किंवा स्वतःला घडवण्यात वापरता आली असती.
कंपॅरिझनचा विषारी साप. इतरांच्या पोस्ट वाचून पाहून स्वतःचं आयुष्य अधुरं वाटायला लागतं. तो फॉरेनला गेला, तो बिझनेस करत आहे, आपलं काय, हे विचार तुमचा आत्मविश्वास हिरावून घेतात. डोपामिन लूप, मनाची भुकटी, नवीन नोटिफिकेशन, नवीन उत्सुकता, पुन्हा स्क्रोल, पुन्हा नोटिफिकेशन, हा साखळी प्रक्रियेचा लूप बनतो. आमिर खान, विराट कोहली असे अनेक अभिनेते यांसारखे सेलिब्रिटी देखील सोशल मीडियासाठी ठराविक वेळेचाच वापर करतात. ते दिवसातून एकदाच पाहतात, पोस्ट करताना प्रॅक्टिकल किंवा प्रॉडक्टिव्ह विचार देतात आणि लगेच लॉगआउट. सामान्य माणूस मात्र दिवसभर त्यांमध्येच गुंतलेला असतो. सोशल मीडिया वाईट नाही, पण त्याचा वापर हा नियंत्रित हवा. वेळ ठरवा, वापर ठरवा आणि सोशल मीडियाचा वापर किंवा मालक बना, गुलाम नाही. पुढचं म्हणजे संध्याकाळी छोटासा रिव्ह्यू, कारण स्वतःकडे पाहणं म्हणजे प्रगतीचा एक आरसा पाहणं. दिवसाच्या शेवटी स्वतःशी संवाद साधणं ही आत्मविश्वासाची पहिली पायरी आहे. आपण दिवसभर खूप काही करतो, धावतो, बोलतो, काम करतो, चुका देखील करतो. काही चांगलं घडतं तर काही वाईटही घडतं. पण आपण थांबून विचार करतो का, आज मी खरंच काय केलं? रिव्ह्यू म्हणजे स्वतःचं चिंतन, एक छोटासा अभ्यास स्वतःच्या कृतींचा, भावना आणि विचारांचा. तो केल्याने आपण फक्त दिवस संपवत नाही, आपण काहीतरी नवीन शिकतो. मग हा रिव्ह्यू का गरजेचा आहे? तर दिवसाची स्पष्टता मिळते. काय केलं, काय राहिलं, का राहिलं याचं उत्तर मिळतं. पुढचं म्हणजे महत्त्वाचं, चुका सुधारण्याची यातून संधी आपल्याला मिळते. कोणावर रागावलो, कुठे वेळ वाया गेला, कुठे निर्णय चुकला हे ओळखून आपण उद्या चांगलं काम करू शकतो. स्वतःचं कौतुक हे करता आलं पाहिजे. जे काही चांगलं केलं ते स्वतःशी शेअर केल्याने आत्मविश्वास वाढतो. स्वतःची पाठ स्वतः थोपटणं हे यशस्वी लोकांचं वैशिष्ट्य आहे बरं का. मग हा रिव्ह्यू कसा घ्याल? फक्त 5 मिनटं, पण अमूल्य असावा. आज काय केलं, टू do लिस्टमधलं किती पूर्ण केलं, कामात फोकस किती होता, कुठे वेळ वाया घालवला, आज त्यातून काय शिकलो, एखाद्या प्रसंगातून नवं काय कळलं, कोणी काही चांगलं सांगितलं आहे का, काय चुकलं, वेळ वाया गेली का, भावना भरपूर होत्या का, उद्या काय सुधारता येईल यातून, एखादी गोष्ट थोडी वेगळी कशी करावी, काय नवीन ट्राय करायचं आहे, या सर्वांचा अभ्यास देखील आपल्याला करता येतो. महात्मा गांधी दररोज रात्री स्वतःचा अहवाल लिहायचे, काय चांगलं केलं, काय चुकलं आणि काय शिकायला मिळालं. त्यामुळे ते एका सामान्य व्यक्तीपासून महात्मा झाले बरं का.
प्रत्येक दिवस काहीतरी नवीन शिकवतो, पण शिकण्यासाठी आपण थांबायलाही हवं, स्वतःकडे पाहायलाही हवं. रात्री 5 मिनिटे स्वतःशी बोलणं म्हणजे पुढच्या दिवसासाठी एक शस्त्र तयार करणं आहे बरं का. आजचा दिवस तुमच्यासाठी काय घेऊन आला हे नोंदवा, कारण उद्या तोच तुमच्या यशाचा पाया बनेल. रात्री 1 तास मोबाईल फ्री झोनमध्ये ठेवा, कारण शांत झोप ही उद्याची यशस्वी सुरुवात असते. रात्री मोबाईल दूर ठेवला की चिंता, थकवा आणि बेचैनीही दूर पळते, हे नेहमी लक्षात ठेवा. पण आपल्याला मात्र मोबाईलसह झोपायची सवय झाली आहे. बऱ्याचदा मोबाईल हातात असतानाच आपण झोपी जातो. झोपायच्या आधीची वेळ सर्वात शांत स्वतःसोबत घालवण्यास योग्य असते, पण आज ती वेळ आपण मोबाईलच्या स्क्रीनला देतो. Netflix, YouTube, reels, chat, scrolling आणि झोप उशिरा लागते, स्वप्नही तुटतं, मन अशांत. यावर उपाय आहे, रात्री झोपण्याच्या आधीचा 1 तास पूर्णपणे मोबाईल फ्री झोनमध्ये ठेवणे. मोबाईल फ्रीमध्ये झोनमध्ये ठेवणं म्हणजे झोपण्याच्या आधी 1 तास मोबाईलकडे न पाहणं, मोबाईल बाजूला ठेवून शांतपणे झोपी जाणं. मोबाईल फ्री झोन म्हणजे काय, बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, तर सविस्तर पाहूया. रात्री ठरवलेला 1 तास, उदाहरणार्थ रात्री 9:30 ते 10:30 या वेळेत कोणतीही स्क्रीन वापरणं हे टाळावं. मोबाईल, लॅपटॉप, TV काहीही पाहू नये. याचा नेमका फायदा काय होतो? मेंदू नैसर्गिक झोपेसाठी तयार होतो. मोबाईलचा निळा प्रकाश मेंदूत मेलाटोनिन या झोपेसाठी गरजेच्या असलेल्या हार्मोनला अडथळा आणतो. त्यामुळे उशिरा झोप लागते आणि सकाळी डोळ्यांवर मात्र ताण जाणवतो. झोपेचा दर्जा सुधारतो. मोबाईलपासून लांब राहिल्यावर गाढ झोप लागते आणि सकाळी आपण ताजेतवाने आपल्याला वाटते. दिवसाचं सुंदर चिंतन करता येतं. मोबाईलमुक्त वेळेत आपण स्वतःकडे वळतो. काय साध्य केलं, काय सुधारायचं आहे आणि उद्या काय करायचं आहे हे देखील ठरवता येते. मोबाईल फ्री झोनमध्ये नेमकं काय करावं? 10-15 पानं पुस्तक वाचा. यामुळे कल्पनाशक्ती वाढते, शब्दसंपत्ती वाढते, बुद्धिमत्ताही वाढते. दिवसाचा छोटा रिव्ह्यू लिहा, विचार स्पष्ट होतात, मन हलकं राहतं. दररोज 5 ते 10 मिनिटं ध्यान करा. झोपेच्या आधी मन शांत होतं. कृतज्ञता लेखन करा, सकारात्मकता वाढते त्यातून. कुटुंबासोबत बोलणं, नात्यांमध्ये जिव्हाळा वाढतो, हे लक्षात ठेवा नेहमी. झोपण्याच्या अर्धा तास आधी मोबाईल फ्लाईट मोडवर ठेवा. कोणाचाही फोन येऊ देऊ नका. शक्य असल्यास मोबाईल दुसऱ्या खोलीत ठेवा. झोपण्याची जागा म्हणजे विश्रांतीचं मंदिर, तिथे स्क्रीनला प्रवेश देऊ नका. अनेक कलाकार आपल्या रात्रीची वेळ ही सगळे मोबाईल रात्री लांब ठेवतात. ते झोपण्याआधी पुस्तक वाचतात, संगीत ऐकतात किंवा फॅमिलीसाठी टाईम स्पेंड करतात.
शिवखेरा म्हणतात त्याला. झोप ही शरीरासाठी रेस्ट नाही, ती आत्म्यासाठी शांती आहे. झोपेची सुरुवात मोबाईलने नाही, तर स्वतःच्या विचारांनी करा. एक तास मोबाईलपासून दूर राहून तुम्ही केवळ झोपेचा दर्जा सुधारत नाही, तुमचं मन, शरीर आणि आयुष्य हे पुन्हा ऊर्जावान करता, हे लक्षात घ्या. दिवसाच्या सुरुवातीला आणि शेवटी आभार व्यक्त करा, कारण कृतज्ञता म्हणजे मनाचं सुवर्ण सिंचन. ज्यांचं मन आभारांनी भरलेलं असतं त्यांचं आयुष्य हे समाधानाने भरलेलं असतं. आज आपण मिळालेल्या गोष्टींवर आनंद मानण्याऐवजी ज्या गोष्टी नाहीत, नसलेल्या गोष्टींची यादी करत जीवन जगतो. पैसे कमी आहेत, वेळ नाही, मोबदला नाही आणि यामध्ये आपण मात्र विसरतो की आपल्याकडे अजूनही खूप वेळ आहे, पण आपण मात्र त्यासाठी लागते एक सवय, दररोज सकाळी आणि रात्री कृतज्ञता व्यक्त करणे, मनापासून देवाचे धन्यवाद मानणे. कृतज्ञता व्यक्त करणे हे का आवश्यक आहे माहिती आहे का? मन शांत आणि सकारात्मक राहतं. त्यामुळे दिवसाची सुरुवात मी किती नशीबवान आहे या भावनेने झाली तर मनात द्वेष, निराशा किंवा राग येत नाही. नातेसंबंध अधिक घट्ट होतात. दुसऱ्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली की नात्यात आपुलकी आणि आदर निर्माण होतो. आत्मविश्वास आणि समाधान वाढतं. आपल्याला जे मिळालं आहे त्याकडे लक्ष गेलं की कमीपणाची भावना नाहीशी होते. कसा कराल दिवसातून दोनदा कृतज्ञता व्यक्त, ते देखील जाणून घेऊया. त्याचा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. सकाळी उठल्यावर झोपेतून उठता क्षणी लगेच 2 मिनिटे डोळे मिटून स्वतःला सांगा, मी आज नव्या दिवसासाठी तयार आहे, त्यासाठी मी तुझा आभारी आहे. माझ्यासाठी, घरासाठी, कुटुंबासाठी, शरीरासाठी आणि संधीसाठी मी तुझे कृतज्ञ मानत आहे. आज मी जे करेन ते मनापासून आणि प्रेमाने करेल. रात्री झोपण्यापूर्वीही ते आवश्यक आहे बरं का. 3 गोष्टी लिहून काढा किंवा मनात म्हणा ज्या गोष्टींसाठी तुम्ही त्या दिवशी आभार मानता. उदाहरणार्थ, आज मला एक नवीन गोष्ट शिकायला मिळाली, मी माझ्या प्रियजनांसोबत महत्त्वाचा वेळ घालवला, मी आज खूप आनंदी झालो, माझ्या आरोग्याची मी आज खूप काळजी घेतली, थोडी का होईना मला काळजी घेता आली. सकाळी आभाराने दिवस सुरू करा आणि रात्री समाधानाने संपवा. कृतज्ञता ही फक्त एक भावना आहे, ती एक आयुष्य जगण्याची शैली आहे. आयुष्य बदलण्यासाठी चमत्काराची गरज नसते किंवा कोणत्याही जादूची गरज नसते, ती फक्त चांगल्या दिनचर्येची गरज असते आणि ती आपल्या स्वतःच्या हातामध्येच असते. आजपासून या व्हिडिओमार्फत सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, तुम्ही जर त्या गोष्टींचा अवलंब केला तर नक्कीच तुमच्या दिवसाची सुरुवात, तुमच्या दिवसाची दिनचर्या ही तुम्ही रोखू शकता, तुमच्या स्वतःच्या कंट्रोलमध्ये ठेवू शकता. त्यासाठी मोबाईलचा होणारा अतिवापर हा टाळणे देखील तितकंच आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा सकारात्मक नवीन विचारांना घेऊन लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.